विचारपीठावर उपस्थित आंबेडकरी साहित्यातील एक मोठं नाव, सांस्कृतिक, साहित्यिक आणि राजकीय चळवळीचे खंदे कार्यकर्ते, ज्यांचा ते पन्नास दिवस या कादंबरीने नुकतीच साहित्याच्या अनेक शिखरावर मात केली आहे. अनेक विद्यापीठात ते अभ्यासक्रमात आहेत. असे माननीय पवन भगत सर यांचं स्वागत ज्येष्ठ कवी गणेश लाडगे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. सोबतच ज्येष्ठ कवी आर एस तायडे सुद्धा करतील अशी मी त्यांना विनंती करते.
हॅलो, आता होते आजच्या ते. अरे यार, आम्ही कार्यक्रमाला आहो. आजच्या दिवस कर, एक दिवस काही कर. हा, आजच्या दिवस कर, सकाळी बिलकुल आता. काय पाहिजे काय ना, आजच्या दिवस कर, एक भेटा. जाते ना आता डेली करून.
चंद्रपूर, बल्लारशाह, गडचिरोली, केळझर, मूल अशा परिसरामध्ये नाटकाचे प्रयोग आम्ही सोबत सोबत केलेले आहेत. पथनाट्याचे प्रयोग पवनसोबत तिकडल्या परिसरामध्ये आम्ही सोबत केलेले आहेत. सोबत आमच्यासोबत सोबत होता.
ज्यांनी माणसं हरपत चाललेल्या वाटेवर या कविताचं अतिशय सुबक अशी छपाई आणि अक्षर जुळवणी केली ते अथर्व ग्राफिक्सचे गजानन ढोले सर यांचं स्वागत राजेश गरुड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर साप्ताहिक मध्य संदेशच्या मुख्य संपादिका ज्येष्ठ कवयित्री मायाताई वास्के गेडाम यांचं स्वागत संगीता राऊत मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. सोबतच राजेश गरुड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर गाथा प्रकाशनाचे विलास थोरात सर यांचे स्वागत उत्तमरावजी राऊत सर सोबतच गेडाम सर आणि घरडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. यानंतर स्वागत समारंभ येथे आटोपला आहे. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेसाठी मी माननीय प्राध्यापक संजय खर्डे सरांना पाचारण करते. माननीय संजय खर्डे सर.
अखिल मानवतेला शांतीचा संदेश देणारे तथागत बुद्ध, क्रांतीसूर्य महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार, आमच्या मेंदूचे रचनाकार माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या नीलपंखला ज्यांची प्रस्तावना लाभली असे स्मृतिशेष सतेश्वर मोरे सर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायस सर, आमचे मित्र आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कवी माननीय लोकनाथ यशवंत सर, ज्यांची अतिशय अभ्यासपूर्ण प्रस्तावना माणसं हरपत चाललेल्या वाटेवर या कविता संग्रहाला लाभलेली आहे, असे माननीय गंगाधर अहिरे सर, मंचावर उपस्थित आमचे मित्र आणि चळवळीचे खंदे कार्यकर्ते माननीय पवन भगत सर, यांच्यावर उपस्थित आमच्या ताई वज्जी संदेशच्या कार्यकारी संपादक, मुख्य संपादक आणि सतेश्वर मोरे प्रतिष्ठानच्या अध्यक्षा माननीय मायाताई वासनिक मॅडम, मंचावर उपस्थित ज्यांच्या कविता संग्रहाचं आज लोकार्पण होते आहे ते माननीय संजय मोकळे सर, त्यांच्या आई, त्यांच्या पूर्वांगिनी अश्विनी मॅडम आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माणसं हरवत चाललेल्या वाटेवर हा जो कविता संग्रह आहे, हा कविता संग्रह जेव्हापासून छपाईला आला, त्याची पहिली प्रत माझ्या हातात आली तेव्हापासून या संग्रहाचा मी साक्षीदार आहे. या संग्रहात अनेक त्रुटी असू शकतात, मी असं म्हणणार नाही, कारण कुठलीही कलाकृती निर्माण करताना ती परिपूर्ण असतेच असं मी म्हणत नाही. त्याचं कारण असं आहे की कलावंत म्हणून जेव्हा एखादी गोष्ट, एखादी बाब, एखादी कलाकृती या समाजासमोर मांडतो तेव्हा ती कलाकृती कधीच पूर्ण नसते असं माझं मत आहे. त्याचं कारण असं आहे की जगातला प्रत्येक माणूस तथागत बुद्ध होऊ शकत नाही, की ज्यात काहीही त्रुटी सापडणार नाही असं अजिबात नाही.
हा संग्रह जेव्हा पहिल्यांदा तपासणीसाठी घेतला आणि आमच्या परीनं आम्ही चारही जण मिळून, मी असेल, संजय मोकळे सर असतील, विलास धर्मशील गेडाम सर, अनेक जण बसून याच्यावर चर्चा करत यात काय काय दुरुस्त्या करता येतील असं करत गेलो. त्याचं मुखपृष्ठ कसं राहावं, त्याचं काय करावं, कुणाचं मुखपृष्ठ घ्यावं, इथपासून प्रत्येक बाबीवर आम्ही सामूहिकपणे निर्णय घेतलेला आहे. तो संजय मोकळे सरांचा फक्त केवळ नावाचा कविता संग्रह आहे. त्यातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी संजय मोकळे यांच्याच आहेत. त्यातल्या ज्या काही चुका असतील त्या सामूहिक रीतीनं आम्ही कबूल केल्याच पाहिजे, त्या चुका मी कबूल करतो. महत्वाची गोष्ट अशी आहे की माणसं हरपत चाललेल्या वाटेवर हे जे शीर्षक आहे हे वर्तमान स्थितीत जे काही चळवळीची पडझड झाली आहे, जी माणसं ज्यांच्यावर आंबेडकरी चळवळीच्या निष्ठा होत्या ती माणसं कुठेतरी वाट सोडतायत का, त्याचा एकूण आढावा या माणसं हरपत चाललेल्या वाटेवर या संग्रहात आहे. याची प्रत्येक गोष्ट अतिशय चोखंदळपणे तपासण्याचं काम आम्ही केलंच आहे. या संग्रहाला ज्यांची प्रस्तावना आहे ती प्रस्तावना वाचल्यानंतर खऱ्या अर्थानं असं वाटतं की केवळ कवितेचं परीक्षण करावं किंवा केवळ थाप ठेवावी, पाठीवर थाप मारावी एवढीच ती प्रस्तावना नाही, तर त्यातलं सगळं चिकित्सक अभ्यास करून प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीवर भाष्य सरांनी केलं आहे. अतिशय अभ्यासपूर्ण ब्लर्ब ही पाठराखण करायची आहे. त्या आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ साहित्यिक माननीय वसंत शेंडे सरांनी अतिशय चोखंदळपणे लिहिलेली आहे. त्यातही एक महत्वाची बाब अशी होती की ते सगळं लिहिणं झाल्यावर मला म्हणे की जर मोठं होत असेल तर लहान करून घे. म्हटलं साहेब त्याला कापणं शक्य नाही, म्हणून त्याचा फॉन्ट साईज थोडासा लहान झाला असेल, पण जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्यातली प्रत्येक गोष्टच तेवढी महत्वाची आहे की त्यातला कुठलाही शब्द, कुठलंही अक्षर तुम्हाला मला हलवता येत नाही. हा समारंभ जेव्हा आयोजित करण्याची पाळी आली तर या समारंभाला कुठले पाहुणे घ्यावेत हा निर्णयही संजय मोकळे सरांचा एकट्याचा नाही, तो आमचा सामूहिक निर्णय. आणि हा कार्यक्रम संजय मोकळे सरांचा नाहीच. मोकळे सर आज आमचे पाहुणे आहेत. हा कार्यक्रम सतेश्वर मोरे स्मृती प्रतिष्ठान अमरावती, गाथा प्रकाशन, साप्ताहिक वंजी संदेश आणि शिल्पकार फाउंडेशन यांनी आयोजित केलेला आहे. म्हणून या कार्यक्रमादरम्यानही काही चुका असतील, काही चुका झाल्या तर त्या मोठ्या मनानं आपण आम्हाला माफ करा, आम्ही त्या कबूल करायला तयार आहोत. आता या प्रकाशन सोहळ्यात अनेक मान्यवर यावर भाष्य करणार आहेत, त्याच्यामुळे मी काहीही भाष्य करणार नाही. मी पुढच्या कार्यक्रमासाठी हा मंच खुला करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.